राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज कसे आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याची आवक किती आहे याची माहिती आपल्याकडे सविस्तरपणे उपलब्ध नाही, परंतु पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याचे बाजारभाव टॉप माल जर पाहिले तर काही लॉट फक्त एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज भारी माल एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मीडियम माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेली आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. हैद्राबाद येथे एकशे दहा गाड्यांची आवक आज आली होती. बिग बेस्ट कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर बेस्ट कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर मीडियम कांदे एक हजार चारशे रुपयापर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेले आहेत. हैद्राबाद येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.